बुलढाण्याला अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. शेगावमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसतोय. पावसादरम्यान गारपीटही झाली आहे. टरबूज, खरबूज यांचा आंबा पिकांचं मोठं नुकसान झालंय. यात शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावलाय. बोरांच्या आकारा एवढा गारा पडलाय. गारपिटीच्या तडाख्याने शेतकरी मात्र चिंतातूर आहे. वादळी वारा आणि पावसामुळे अनेक भागात वीज पुरवठा देखील खंडित झालाय. मोठी बातमी अवकाळी पावसासंदर्भातील आपण पाहतोय. बुलढाण्याला अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. बुलढाण्याला अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. शेगावमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट झाली. टरबूज, खरबूज यांसह आंबा या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने अक्षरशः हिरावून घेतलाय. बोरांच्या आकारा एवढा गारा पडलाय. गारपिटीच्या तडाख्यानं शेतकरी आता चिंतातूर आहे. वादळी वारा आणि पावसामुळे अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झालाय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.